आणि मग ते राका, बंक आणि वंका असे तिघ जण, नवरा बायको आणि पाच ते आठ वर्षाची मुलगी, नित्यनेमाने मुळी गावात विकायला न्यायचं आणि आज जेवढं अन्न लागल तेवढंच घ्यायचं, उरलेले पैसे दान करायचे. एवढे कठोर भक्त. आणि जंगलामध्ये लाकडं गोळा करताना नियम असा असायचा, एका लाकडावर जर दुसरं लाकूड पडेल असेल तर ते उचलायचं नाही. त्यांनी असं समजायचं हे कोणीतरी गोळा करून आणि कोणाचं फुकटचं घ्यायचं. तेव्हाच सांगतो, आताच नाही, आता फक्त कधी गोळा केले करेल सापडत एवढंच. आणि मग एक दिवस लाकडं गोळा करण्याचा क्रम, सर्वात पुढे पती चालतात, काही अंतरावर त्यांची पत्नी आणि शेवट पाठीमागे पाच आठ वर्षाची मुलगी. रुक्मिणी मातेनं पांडुरंगाला विचारलं, देवा अनेक भक्तांना तुम्ही दिलं, उपमन्यूला दुधाचा समुद्र दिला, सुदामाला सुवर्णाची नगरी दिली, ध्रुव बाळाला आढळपद दिलं, हे भक्त बघा ना, खाली लक्ष द्या, हे राका बंका घरदार सोडून जंगलात आले, लाकडं गोळा करून आपला उदरनिर्वाह करता, देवा यांना काहीतरी द्या. भगवान परमात्मा म्हटले, रुक्मिणी घेणाऱ्यांमधले हे भक्त नाही. कधी कधी असं होतं, आपण किती द्यायला जा, प्रारब्धात राहत नाही. भगवान शंकर पार्वती माता विमानातून चालली होती आणि एक भिकारी भीक मागत चालला होता. पार्वती माता म्हटले, महादेवा काय जन्माल्यापासून अवस्था या माणसाची, जन्माल्यापासून तर मरेपर्यंत भीकच मागायचे, देवा यांना काहीतरी देऊन टाका ना. भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती, जो भिकारी आहेत ना तोच बरा आहे. सावता महाराजांचं प्रमाण आहे बघा, काय आठवलं तर आठवा. ठेविले अनंते समयासी सादर व्हावे, देव ठेविले तैसेची. म्हणजे देव करतो ते बऱ्या करता करतो, आपण जीवन जगतो हे प्रारब्धानुसारच जगतो. भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती याला दिलं तरी याला मिळणार नाही. पार्वती मातेनं हट्टच केला, देवा याला काहीतरी द्या, याला काहीतरी द्या. मग पार्वती मातेच्या हट्टास्तव भगवान शंकरांनी काय केलं, सोन्याने भरलेला हंडा ज्या रस्त्याने तो भिकारी येतो ना त्याच्या मार्गात ठेवला. आणि तो भिकारी आता पाच दहा मिनिटात त्या हंड्याजवळ जाईल. रस्त्याने चालता चालता तो भिकारी विचार करतो, काय देवाने प्रारब्ध माझं बनवलं, जन्मल्यापासून तर आतापर्यंत निम्म आयुष्य संपून गेलं तर भीकच मागतोय. काय देवाने माझा जन्म केला, काय देवाने मला आयुष्य दिलं. पुन्हा विचार करतो दुसऱ्या मनाने, भिकारी बनवलं पण काही भिकाऱ्यांना हातच नाही, काही भिकाऱ्यांना पायच नाही, काही भिकाऱ्यांना डोळेच नाही, त्यांच्यापेक्षा आपण बरे ना. ज्यांना डोळे नाही ते कसे भीक मागत असतील, आपण तर बरे. मग ते कसे भीक मागत असतील म्हणून त्यांनी काय केलं, खांद्यावरलं उपरणं काढलं, डोळ्याला बांधलं. काही गरज होती?
डोळ्याला उपर्ण बांधून भीक मागत मागत चालला, हांड्याला ठेच लागून पडला. अरे अरे, असेच भिकारी पडत, असेच भिकारी उठत आणि असेच भिकारी चालत असतील. पुढे गेला, उपर्ण सोडलं, निघून गेला. भगवान शंकर म्हटले, पार्वती बघ हे भिकारी. म्हणून आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या घटना, ज्या ज्या संकट, जे जे संकट, ज्या ज्या घटना घडतात त्या आपल्याला प्रारब्धामध्येच आहेत, त्या बदलवता येणार नाही. रुक्मिणी मातेनं विचारलं, देवा या भक्तांना काहीतरी द्या. भगवान पांडुरंग म्हटले, रुक्मिणी घेणाऱ्यामधले हे भक्त नाही. पण शेवटी पार रुक्मिणी मातेनं हट्ट केला, देवा काहीतरी द्याच. आणि मग भगवान पांडुरंगाने काय केलं, रत्न जडित कड ज्या रस्त्याने राका बंका लाकडं गोळा करतायत त्या रस्त्यामध्ये टाकलं. चमचम करणार सोन्याचं कड, रत्न जडित, हिरे माणिक मोती त्याला जोडलेले. आणि मग एक नंबरला तो राका नावाचा संत येतो आणि तो बघतो, एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये मातीमध्ये चमचम करणारा धातू सापडला. जवळ जाऊन बघितलं, हे आपल्याला नको, हे तर आपण सोडून आलो, भगवत प्राप्ती करता आलो, हे तर आपल्याला नको. म्हणून त्यांनी काय केलं, आपल्याला नको पण पाठीमागून बायको येते आणि स्त्रियांना सोन्याचं तादात्म्य त्यांच्या गुणातच आहे. स्वभावता स्त्रियांना सोन्याचं तादात्म्य असतं, म्हणून आपली बायको उचलेल म्हणून त्यांनी काय केलं, त्या सोन्यावर माती लोटली आणि पुढे निघून गेले. मागून बायको पाहत होती, आपले पती इथं वाकले परंतु हातामध्ये लाकडी दिसत नाही, कशा करता वाकले, म्हणून हाताचे ठसे तिथं उमटलेले दिसले. मग त्या पत्नीनं काय केलं, ती माती उधळली तर सोन्याचं कड रत्नजडीत हिरे माणिक मोतीनी गुंफलेलं असं चमचम करत वर आलं. सोन्याचं कड पाहिलं आणि डोळ्यामधून धोधो धावा अश्रू धावू लागल्या, रडू लागली ती पत्नी त्या भक्ताची. का ज्या पतीसाठी आपण घरदार सोडलं, ज्या पतीबरोबर भगवान परमात्म्याच्या प्राप्तीकरता घराचा त्याग केला, घर जाळून वनामध्ये आपण आलो, अजूनही आपल्या पतीचा आपल्यावर विश्वास नाही. म्हणजे जे पती घेतील घेणार नाही ती पत्नी घेईल, अजूनही आपल्या पतीचा आपल्यावरती विश्वास नाही. असेच डोळे पुसले, पुन्हा विचार केला आपल्यासाठी नसल झाकलं पण पाठीमागून मुलगी येते, ती अज्ञानी आहेत, म्हणून डोळे पुसले, विचार केला आपल्या करता नसल झाकलं, आपल्या मुली करता झाकलं असल, म्हणून पत्नीनं पुन्हा त्याच्यावर माती लोटली, पुढे निघून गेली. हे सर्व दृश्य पाठीमागून ती मुलगी पाहत होती. बाप या ठिकाणी वाकला, काही उचललं नाही. आई या ठिकाणी वाकली, काही उचललं नाही, पण काहीतरी झाकलं.
ज्या वेळेला ती मुलगी त्या जागेवर गेली, बघते तर काय बोटाचे ठसे उमटलेले, काय झाकलं आईनी, काय झाकलं बापानी. म्हणून तिनं काय केलं, ती माती उधळली, रत्नजडीत कड ते सोन्याचं चमचम करत वर आलं आणि ते सोन्याचं कड पाहिलं आणि एवढ्या मोठमोठ्यानी बोंबलायला सुरुवात केली, रडायला सुरुवात केली. पुढे गेलेले आई वडील पळत पळत आले, बाळा काय झालं, ऊन लागतं का, काटा टोचला का, तब्येत बरी नाही का, काय झालं, का रडते तू? असं विचारल्यानंतर त्या मुलीनं सांगितलं, मला ऊन लागलं नाही, मला काटा टोचला नाही. मग झालं काय? म्हटले एकच झालं, पश्चाताप झाला. म्हटले कशाचा? तुमच्या पोटी जन्म घेऊन जन्म घेण्याचाच पश्चाताप झाला. म्हटले बाळा असं का म्हणते? म्हटले असं म्हणू नाही तर काय म्हणू, कारण तुम्ही घरदार सोडलं, कशा करता आले इथं? भगवत प्राप्ती करता. भगवत प्राप्ती करता इथं आले ना. आपल्या वारकरी संप्रदायाने संतांनी अभंग लिहून ठेवलेले आहेत, सोने रूपे आम्हा मृतके समान. सोनं आणि माती ही भक्तांना सारखीच असते, आणि तुम्हाला मातीमध्ये सोनं दिसलं आणि मातीवरच माती लुटली, याचा अर्थ तुम्ही भक्त आणि अभक्तांच्या पोटी माझा जन्म झाला म्हणून मला त्याचा पश्चाताप झाला. काय भक्त होते. आणि मग त्या राकानी वंकानी सांगितलं, बाळा आमच्या पोटी जन्म घेऊन तुझा जन्म जरी वाया गेला असेल, पण तुला जन्म देऊन आज आमची कूस धन्य झाली. याला म्हणायचं भक्त, याला म्हणायचे भक्तांची लक्षणं. म्हणून सोने रूपे आम्हा मृतिके समान माणिक पाषाण खडी जायशी हे भक्ताची लक्षणं बाराव्या अध्यायामध्ये सांगितलेली आहेत. तुल्य निंदा स्तुती अद्वेष्टा सर्व भूतांना मैत्र करणे, इथून पुढे सगळं पाहून घ्या.